नागपूरमधील हिवाळी अधिवेशनात दिशा सालियन मृत्यू प्रकरणाचा मुद्दा उचलून सत्ताधाऱ्यांनी पुन्हा एकदा ठाकरे कुटुंबाची कोंडी केली आहे. या अधिवेशनात दिशा सालियन मृत्यू प्रकरणी शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीनं एसआयटी स्थापन केली आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे यांच्या अडचणीत वाढ झाली असतानाच त्यांच्या मदतीसाठी काकू शर्मिला ठाकरे सरसावल्या असून त्यांनी आदित्यवर केलेले आरोप खोडून काढलेत. राज्य सरकारच्या वतीनं आदित्य ठाकरे यांच्या चौकशीसाठी एसआयटीची स्थापना केली आहे. त्यामुळे पुढच्या काही काळात आदित्य ठाकरे यांची चौकशी केली जाणार आहे. या संपूर्ण प्रकरणी राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी मोठं विधान केलंय. आदित्य असं काही करेल असं मला तरी वाटत नाही असं म्हणत आदित्य यांच्यावर विश्वास व्यक्त केलाय. उद्योग कर उद्योग कार्यक्रमासाठी शर्मिला ठाकरे आल्या होत्या. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना ही प्रतिक्रिया दिली. माध्यमांनी आदित्य यांच्या काकू शर्मिला ठाकरे यांना प्रश्न विचारला. त्यावेळी त्यांनी आदित्य असं काही करेल असं मला तरी वाटत नाही असं स्पष्ट करत चौकशा तर कुणीही लावेल, आम्ही या सर्व प्रकरणातून गेलो आहोत असं माध्यमांशी बोलताना सांगितलं.
ठाकरे यांच्या विरोधामध्ये एस I P लावलेली आहे चौकशीची. कसं पाहता एकंदर अ, तुमचं घरचं पण नातं आहे आणि एकंदर?
मला असं वाटत नाही की आदित्य असं काय करेल. त्यामुळे चौकशा काही लावू शकतात. आम्ही पण ह्याच्यातनं खूप गेलोय.